नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अनेक दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या होत्या. त्या रखड निवडणुका रखडण्याचं कारण अनु ओबीसी आरक्षण हे होतं. मात्र सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे करून निवडणुका घ्या असं उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला सांगितलं आणि मग निवडणूक प्रक्रियेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यातही परत सर्वोच्च न्यायालयानं या निवडणुका जाने जानेवारी महिना संपण्याच्या अगोदर घ्या असंही सूचित केलं आणि त्यामुळं मग निवडणूक आयोग वेगानं कामाला लागला. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती अशा एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायत मिळून निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी आता सर्वच पक्षांनी पूर्वीच तयारी केली आहे आणि आता नो वेग त्यांच्या निवडणूक संबंधित कामकाजाला वेग येईल असं चित्र आहे. निवडणूक आयोगानं जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे त्यानुसार त्या त्यांच्या कार्य याच्यानुसार दहा नोव्हेंबर पासून निवडणूक साठी अर्ज नामनिर्देशन पत्र म्हणजे अर्ज भरण्यास प्रारंभ होईल. तो सोळा नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येतील. अठरा नोव्हेंबरला अर्जाची छाननी होईल आणि एकवीस नोव्हेंबर ही अर्ज माघारी घेण्याचा अंतिम दिवस असेल. त्याचबरोबर ज्या इथं काही डिस्प्यूट आहे किंवा हरकती आहेत तेथे पंचवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत असणार आहे. दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला याची मतमोजणी होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम, उमरगा या आठ नगर परिषदाबरोबरच वाशी आणि लोहारा या नगरपंचायतीचं पण निवडणूक होणार आहे. जवळपास आठ ते नऊ वर्षापूर्वी नगर परिषदेसाठी निवडणूक झाली होती आणि त्यावेळीच्या निवडणुकीनंतर निवड त्या पदाधिकाऱ्यांची मुदत संपल्यानंतर आता जवळपास तीन वर्षांनी ही निवडणूक होत आहे. त्यामुळं बरेच बराच काळ कार्यकर्त्यांना कुठल्याही पदाविना पक्षाचं आपल्या नेत्याचं काम करावं लागत होतं आणि आता त्यांची प्रतीक्षाही संपणार आहे. आणि मग आता कार्यकर्ते अमुक प्रभागातून आम्हा मला उमेदवारी द्या अशी मनधरणी आपल्या नेत्यांची करताना आता एक या आठवडाभर दिसून येणार आहे. तसं पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात महाविकास आघाडी तर महाविकास आघाडी मार्फतच निवडणूक लढवेल असंच चित्र आहे. मात्र महायुतीत भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष यांच्यात बेबनाव आहे. त्यामुळं मग महायुतीतील सत्तेत सामील असलेले हे तीन पक्ष एकत्रित निवडणूक लढवतात की स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जातात याकडं जिल्हावासियांचं लक्ष लागून राहणार आहे. या नगर परिषद आणि पंचायत निवडणुकीत भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, सुजितसिंह ठाकूर, दत्ता कुलकर्णी, सुधीर पाटील, सुरेश साळुंके, ज्ञानराज चौगुले, माजी खासदार रवींद्र गायकवाड यांची कस या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, प्रवीण स्वामी तसेच रणजित पाटील, विकास मुळवणे, सचिन काळे, प्रदीप मेटे आदींचंही शक्ती किती आहे याचंही या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. एकंदरीत पाहता या दोन आघाड्याबरोबरच अनेक छोटे मोठे पक्षही या निवडणुका निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला उतरलेले दिसतील. निवडणूक तशी खऱ्या अर्थानं पाहिली तर दुरंगी दिसेल, पण अनेक छोटे मोठे पक्ष, प्रबळ अपक्ष याच्यामुळं या निवडणुका प्रत्येक प्रभागात बहुरंगीच होताना दिसून येतील असं दिसतंय.
त्या तीन डिसेंबरला निकाल लागेल त्यावेळेस मग कोणत्या शहरात कोणा कोणाचं वर्च वर्चस्व आहे हे पण दिसून येणार आहे. कळंब येथील मूळचे रहिवासी लोकमत अठरा या दूरचित्रवाणीचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी बालाजी निरफळ यांच्या पत्नी पूनम रोडे निरफळ यांचं काल यांची काल बार्शी येथील सेनगे प्लॉट भागातील त्यांच्या निवासस्थानी गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी बालाजी निरफळ आणि त्यांच्या आप्त आप्तेष्टांच्या म्हणण्यानुसार चोरीच्या उद्देशानं घरात घुसलेल्या चोरांनी पूनम यांचा गळा चिरून त्यांची हत्या केली आहे. बालाजी निरफळ हे गेल्या आठ ते दहा वर्षापासून माध्य इलेक्ट्रॉनिक्स माध्यमात काम करतात. एक धडपड्या आणि निर्भय असा पत्रकार म्हणून बालाजी निरफळ यांची ओळख आहे. बालाजी निरफळ आणि त्यांच्या कुटुंबावर जो हा आघात झाला आहे, त्यांना जे दुःख झालं आहे त्यात त्यातून ते साव लवकरच सावरो. पूनम रोडे निरफळ यांना आपले अण्णा या यूट्यूब चॅनल कडून भावपूर्ण श्रद्धांजली. कालपासून पंढरपूर वगळता इतर भागात तुलसी विवाहास प्रारंभ झालेला आहे. काल धाराशिव जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अनेक घरात तुलसी विवाह कार्यक्रम पार पडला. आमच्याही घरी काल तुलसी विवाहाचा कार्यक्रम होता आणि नातू अर्जुन योगिता स्वप्नील शिंदे यानं पुढाकार घेत हा तुलसी विवाह सोहळा साजरा केला. या तुलसी विवाहाचा चित्रफीत पण आम्ही आपणास दाखवत आहोत. एकंदरीत सर्व महाराष्ट्रात तुलसी विवाहाचा कार्यक्रम कालपासून प्रारंभ झालेले आहे. कुणी काल केले, कुणी दोन तीन दिवस कार्यक्रम चालूच राहतील असंच चित्र आहे.
आपण आता येथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
सुंदर दुराची कंठी जायचे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणींद्र वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे भवानी रक्षावे सुवर्ण जय देव. चला,
गणपती बाप्पा.
झाले लोटांगण म्हणा.
पटकन हो.